खरं तर अख्ख्या महाराष्ट्रातून, परराज्यातून आळंदीमध्ये अनेक लोक किंवा अनेक भाविक येत असतात, अनेक दिंड्याही येथे येत असतात. आळंदी ही महाराष्ट्रातली एक काय म्हणतात ना त्याला, एक प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये प्रचंड अशी गर्दी या आळंदीमध्ये असते. आणि मित्रांनो, या आळंदीची गल्ली न गल्ली कीर्तन असेल, भजन असेल, यांनी अगदी दुमदुमून जाते. अहोरात्र येथे कीर्तन किंवा भजनं वगैरे चाललेली असतात. आळंदीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींची इथे संजीवन समाधी आहे. हे माऊलींचं समाधीस्थान, पादुकास्थान खूप खूप असं प्रसिद्ध आहे. त्यामुळे दर्शनासाठी अनेक लोक या आळंदीमध्ये येत असतात. अनेक लोक इथं घडली जातात, अनेक वारकरी या आळंदीमध्ये घडले जातात. हे आळंदीचं वैशिष्ट्य आहे. परंतु मित्रांनो, एक आहे की या पलीकडेही आळंदीचं एक भयान चित्र आहे की जे कधीही आपल्यासमोर आलेलं नाही. आणि हे काय भयान चित्र आहे तेच आपल्याला या एपिसोडमधून पाहायचं आहे. आणि या भयान चित्राकडं मंडळी पोलीस प्रशासन अगदी जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. हे असं प्रथम दर्शनी तरी दिसतं. जर पोलीस प्रशासनाने जर लक्ष दिलं असतं तर मी जे काही आता या आळंदीबद्दल बोलणार आहे, आळंदीच्या परिसराबद्दल जे काही बोलणार आहे, तिथलं जे जे काय तिथे घडतं त्याच्याबद्दल बोलणार आहे, हे एवढं मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो तिथे घडलं नसतं. पण कुठंतरी एक शंका येते की पोलीस प्रशासन कुणाला तरी पाठीशी घालतं आणि हे जे काही वाईट धंदे आहेत हे वाईट धंदे या आळंदीमध्ये होतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओतून आपल्याला पाहायचं आहे की आळंदीचं दुसरं भयान चित्र काय आहे ते. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. मंडळी, आज एक वेगळाच विषय मी घेऊन तुमच्यासमोर येतोय. मरण म्हणजे काय रे भाऊ या विषयामध्ये आपल्याला किंवा या सदरामध्ये आपल्याला आज जी सत्य घटना पाहायची आहे त्या सत्य घटनेचं नाव आहे माऊलींची आळंदी आणि वेश्या व्यवसाय.
दचकलात ना? दचकण्यासारखाच हा विषय आहे, कारण आळंदी ही माऊलींची आहे, ज्ञानेश्वर माऊलींची आहे आणि तिथे वेश्या व्यवसाय किंवा अजून मद्य व्यवसाय वगैरे जो काही राजरोसपणे चालतो तेच आपल्याला आता पाहायचं आहे. आणि हे पाहिल्यानंतर तुम्ही मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आता वळूया मुख्य विषयाकडे. तुम्ही कधी आळंदीला गेलात माऊलींचं पादुकांचं दर्शन घ्यायला किंवा माऊलींच्या संजीवन समाधीचं दर्शन घ्यायला गेला असाल किंवा जाणार असाल तर माऊलीच्या जे काही आळंदी आहे त्या आळंदीचा आजूबाजूचा भाग जरा निरीक्षण करून पहा. तिथे तुम्हाला भरपूर काय काय गोष्टी ज्या आहेत त्या आढळून येतील. मुख्य म्हणजे या माऊलींच्या आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेश्या व्यवसाय चालतो. या आळंदीमध्ये, या माऊलींच्या आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणात अगदी खुलेआम दारू विक्री चालते आणि याच्याकडे पोलीस जाणून बुजून दुर्लक्ष करतायत असं जाणवतं. मित्रांनो, ही आळंदीतली इंद्रायणी, ही इंद्रायणी किती विळख्यात सापडलेली आहे ते आता आपल्याला पाहायचंय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुकोबांची आळंदी, माऊलींची आळंदी, संत सोपान देव यांची आळंदी, मुक्ताबाईंची आळंदी, निवृत्तीनाथांची आळंदी, अहो या सर्व थोर लोकांमुळं ही आळंदी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आळंदी एका विशिष्ट विळख्यामध्ये सापडलेली आहे. ऐकून खरं वाटत नाही ना? खरं नाही वाटत ना? पण त्याचं उत्तर आहे होय, या विळख्यामध्ये ही आळंदी सापडलेली आहे. देहू फाटा ते वडमुखवाडी या परिसरामध्ये तर सर्रास वेश्या व्यवसाय अगदी जोरदार चालतो. अवैध दारू विक्री प्रचंड प्रमाणामध्ये चालते, प्रचंड प्रमाणामध्ये. जे लोक भाविक जे काही येतात ते त्यांना सगळं काही, सगळ्याच भाविकांना म्हणत नाही, पण अशा काही भाविकांना सगळं काही असतं, स्थानिकांना सगळं काही मिळतं. ते कसं मिळतं, ते त्याच्यामध्ये काय काय गंमत आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. आता हा जो काही माऊलींचा जो दरबार आहे किंवा जी आळंदी आहे, येथे अनेक प्रकारचे भाविक येत असतात. अगदी गजबजलेला असा हा भाग आहे. आणि मित्रांनो, काय होतं की इथे अगदी रस्त्यावर या देहविक्रय करणाऱ्या स्त्रिया या उभ्या असतात आणि त्यांची सोय, त्यांना सोय करण्यासाठी इथल्या काही स्थानिक लोकांनी आळंदीच्या आजूबाजूला किंवा त्या परिसरामध्येच मोठमोठाले लॉज तयार केलेले आहेत. आणि हे लॉज मित्रांनो या देहविक्रय करणाऱ्या महिलांना एक तासासाठी भाड्याने देतात. प्रचंड भाडं आकारलं जातं. आणि मग काय होतं की ह्या ज्या स्त्रिया आहेत या रस्त्यावर उभ्या असतात, कुठेतरी कोपऱ्यामध्ये उभ्या असतात आणि हे गिराईकं शोधतात आणि गिराईकाला घेऊन या लॉजवर येतात, एक तासाचं भाडं देतात. आणि हे सगळं अगदी आळंदीमध्ये माऊलींना आम्ही फाट्यावर मारून करतो बरं का. त्या माऊलींचं काही महत्त्व नाही आहे, त्यांना अगदी फाट्यावरच मारलं जातं. या माऊलींच्या नावाखाली हा सगळा व्यवसाय आम्ही करतो. तिथे आमचे स्थानिक आहेत, ते लॉज तयार करून देतात या लोकांच्या सोयीसाठी, पैशासाठी. अहो तुम्ही या ज्ञानोबांना विकलं हो, विकलं, त्याची तरी लाज शरम बाळगा. कसं ठिकाण आहे ते आणि तुम्ही काय करताय त्या माऊलींच्या दारामध्ये? वेश्या व्यवसाय करताय, लॉज उघडताय, शरम नाही वाटत तुम्हाला हे सगळं सगळं करताना? इंद्रायणी नदीवरील घाट, इंद्रायणी जंक्शन या ठिकाणी तर या वेश्यांचा अगदी सुळसुळाट झालेला आहे. आजूबाजूच्या परिसरातही भरपूर या वेश्या खूप अशा खुलेआम फिरताना दिसतात. आणि मित्रांनो, या रस्त्याने जाणारी जी लोकं आहेत, टू व्हीलरवरून असू द्या किंवा फोर व्हीलरमधून असू द्या किंवा पायी जाणारी जी काही लोकं आहेत, यांना या वेश्या अक्षरशः हाताने डोळ्याने खुणावतात. अशा प्रकारचा त्रास या ठिकाणी पद्मावती रस्ता असेल किंवा आळंदीचा रस्ता असेल, या ठिकाणी अगदी खुलेआम दारूची विक्री होते. या महिला भरपूर प्रमाणामध्ये खूप लोकांना त्रास देत असतात. आणि काही ठिकाणी तर काही दुकानांमध्ये तर अगदी दारूसाठी हे बेवडे सकाळी सकाळीच लाईन लावतात. प्रचंड प्रमाणामध्ये दारूची विक्री होते. आणि मग हे सगळं होताना ही मंडळी दारू पिली, हे बेवडे दारू पिले की रात्री इंद्रायणीचा जो दगडी घाट आहे त्या घाटावर अगदी उघडे नागडे झोपलेले असतात. हे दिसत नाही पोलिसांना, या गोष्टी लक्षात येत नाही आळंदी मंदिराच्या प्रशासनाच्या ह्या गोष्टी लक्षात येत नाही की मंदिराच्या आजूबाजूला किती भिकारी लोक आहेत, किती बेवडे लोक आहेत, किती वेश्या आहेत, हे कुणाच्याच लक्षात येत नाही.
गंमत आहे मोठी. आता एक गंमत सांगतो मित्रांनो की <clears throat> हे जे बेवडे आहेत, हे बेवडे काय करतात, कधी कधी पैसे नसेल, पैसे तर कमवले पाहिजे दारू पिण्यासाठी, मग हे बेवडे अगदी गंध बिंद लावून टोपी वगैरे घालून मस्त ते कुठेतरी बसतात आणि छानपैकी आम्ही माऊलींचे भाविक आहोत असं दाखवतात. आणि जे काही भाविक लोक येतात ते भाविक लोक त्यांना नमस्कार करतात, 10 रुपये 20 रुपये देतात. अक्षरशः काही लोक तर भिकारी म्हणून बसतात गंध लावून माऊलींच्या नावाने. आणि मग ही लोक काही जे काय भाविक आहेत ते 10 रुपये 20 रुपये असं टाकतात आणि हे बेवडे या भाविकांना अगदी माऊलींच्या नावाने आशीर्वाद पण देतात. आलं लक्षात? आणि मग काही पैसे, सुट्टे पैसे जमा झाले की मग यांचा सगळा वेश जो काही त्यांनी परिधान केलेला असतो तो बदलला जातो आणि पुन्हा आपल्या दारूच्या दुकानासमोर दारू मिळवण्यासाठी लाईन लागली जाते. आणि हे दारू पिऊन हीच मंडळी पुन्हा रात्री इंद्रायणी घाटाच्या तिथे त्या घाटावर पायऱ्यांवर उघडे नागडे पडलेले असतात. अशी ही भयान अवस्था आळंदीची झालेली आहे. अजून आळंदीची बरीच काही भयान अवस्था आहे मित्रांनो. म्हणजे आळंदीमध्ये जे काही वारकरीच्या ज्या काही शाळा आहेत, त्या संप्रदायाच्या ज्या काही शाळा आहेत, या शाळा ज्या काही उघडल्या गेलेल्या आहेत, चालू आहेत, वारकरी घडवण्याचे जे काही प्रकार चालू आहे, या शाळांमध्ये तिथे किती किती काय काय होतं याचे मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. म्हणजे लैंगिक अत्याचार, विनयभंग वगैरे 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 हे बरेच व्हिडिओ मी टाकलेले आहेत याच चॅनेलवर, नक्की पहा. पण मित्रांनो, माऊलींना हे असं एक काय म्हणतात ना त्याला, अप्रत्यक्षरित्या हे घाणेरडे फटके मारणे, ही पापं ही लोक कुठे फेडतील? आता हा जो काही इंद्रायणीचा घाट आहे किंवा मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, खरं तर तो खरंच सुंदर आहे. आणि इथे अनेक महिला किंवा लहान मुलं किंवा अनेक वारकरी भाविक हे छानपैकी संध्याकाळच्या वेळेला फिरायला येण्याच्या मूडमध्ये असतात. वातावरण फार पोषक असतं. पण काय झालं की हे जे बेवडे फिवडे जे पडलेले असतात, ज्या वेश्या असतात तिथे खुणावत असतात, यांच्यामुळं तो आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो परिसर अतिशय खराब झालेला आहे. आणि त्यामुळं हे जे काही भाविक आहेत, महिला आहेत, मुलं आहेत, हे या इंद्रायणीच्या काठी किंवा त्या दगडी घाटावर पोषक वातावरणामध्ये फिरायला येण्यासाठी तयार नसतात.
हे वास्तववादी सत्य आहे. आता अशीच एक गंमत मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, इथली जी काय देशी दारूची दुकानं वगैरे आहेत, ही काही दुकानं तर अगदी 5:30-6लाच उघडतात सकाळी. आणि हे जे काही बेवडी कंपनी आहे, रात्री भीक मागून मिळवलेले पैसे घेऊन हे त्या 6 वाजता उघडलेल्या याच्यामध्ये दुकानामध्ये जातात. तिथे दारू लाईन असते, अक्षरशः मोठी लाईन असते आणि तिथे दारू घेतात. किती नाही का मजेशीर बाब आहे. बरं, ही दारू घेतात, पितात आणि आजूबाजूच्या ज्या काय पेठेमधली जी इतर दुकानं आहेत ती दुकानं साधारणतः 9 वाजता वगैरे उघडतात. मग त्यावेळेला बऱ्याच दुकानांच्या समोर पायरीवर हे बेवडे दारू पिऊन पडलेले असतात. दुकानदार येतो, त्याच्या ढुंगणावर एक लात मारतो, त्याला उठवतो आणि मग तो आपला स्वतःचं दुकान उघडतो. अशी भयानक परिस्थिती आहे. खरं तर ही महाराष्ट्रातल्या देवदेवतांची शोकांतिकाच म्हणावी लागेल. मित्रांनो, या आळंदीच्या ठिकाणी जे काय देहविक्री व्यवसाय, वेश्या व्यवसाय किंवा खुलेआम मद्य विक्री, दारू विक्री, बेवडे आजूबाजूला फिरतायत, वेश्या आजूबाजूला फिरतायत, खुणवतायत. जरा जरा एक व्हिज्युअल तुम्ही समोर आणा, काय नेमकं असेल तिथे. तुमच्या माझ्यासारखे जे काही लोक आहेत ते आपल्या कुटुंबाला घेऊन तिथं माऊलींच्या दाराशी जातात, ते कसं वाटत असेल हो त्यांना? किती भयानक वास्तव आहे. आणि या वास्तवाकडे काय होतंय की पोलीस स्टेशन दुर्लक्ष करतंय की काय माहीत नाही, पण ते दुर्लक्ष केल्याशिवाय हे असं चालू राहणार नाही. आळंदीच्या घाटामध्ये, इंद्रायणीच्या घाटामध्ये ही लोकं जे काय उघडे नागडे पडलेले असतात, जर रात्रपाळीचे जे पोलीस ते जर आले आणि यांच्या ढुंगावर एक एक जर काठी हाणली ना, तर हे दुसऱ्या दिवसापासून तिथे थांबणार नाहीत मंडळी. पण हे कुठून तरी काहीतरी याच्या पाठीमागे आहे एवढं नक्की. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब की या आपल्या महाराष्ट्रातलं जे काही तीर्थस्थानं आहेत, बरं हे मी आळंदीबद्दलच बोलत नाही, असे प्रकार अनेक ठिकाणी देवदेवस्थान जे काय आहे गाजलेली अशा अनेक ठिकाणी होत असतात, चालू आहेत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की हे याच्यावर लक्ष द्या. गृहमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे, पुण्याचे जे काय पालकमंत्री जे कोण असतील त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. साधं तुम्ही लक्ष देऊ नका, तुम्हाला वेळ नाही आहे सर्वसामान्य लोकांकडे लक्ष द्यायला, असं जर असेल तर तुकाराम मुंढे साहेबांसारखा एखादा कर्तबगार अधिकारी या आळंदीमध्ये फक्त 6 महिन्यासाठी आणलं ना, तर ही आळंदी अगदी साफसुथरी होऊन जाईल, एवढं नक्की.
तर मित्रांनो, आता इथेच थांबतो. जर तुम्हाला शक्य वाटलं, शक्य असेल तर तुम्ही आळंदीला एकदा जा आणि मी जे काय बोलतोय ते आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही लक्ष द्या आणि मी माझा जो व्हिडिओ आहे तो पडताळून पहा. 100% तुम्हाला माझ्या व्हिडिओची प्रचिती येईल की हे असं होतंय.